मविआच्या काळात अनेक विकास कामांना ब्रेक लागला. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विरोधकांवर आसूड. पंतप्रधान मोदींच्या विकास कामांचं मुख्यमंत्र्यांकडून कौतुक. मुख्यमंत्री शिंदेंसह उपमुख्यमंत्र्यांनी केला मेट्रोमधून प्रवास. एकाच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन पुतळ्यांचं अनावरण. एक पुतळा कराडमध्ये तर दुसरा उभारला नागपुरात. एका पुतळ्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तर दुसऱ्या पुतळ्याचं उद्धव यांच्या हस्ते अनावरण. भाजपाचं हिंदुत्व भागवतांना मान्य आहे का? रामटेकमधून उद्धव यांचा संघ प्रमुख मोहन भागवतांना थेट सवाल. वाकड्या नजरेनं पाहिलात तर वेचून वेचून मारू, तुमच्या मिरवणुकीतून एकही जण सुखरूप घरी जाणार नाही. नितेश राणेंचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. मवियावाल्यांनो सत्ता येईल या भ्रमात राहू नका. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने मविआला सुनावले. माकपच्या दावेदारीला मविआने धुडकावले. मोफत शिक्षणासाठी शाळा व्यवस्थापन अदानींकडे. राऊत काहीही बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. चंद्रपुरातील शाळांवरून राऊतांनी केलेल्या टीकेला केसरकरांचं प्रत्युत्तर. अक्षय शिंदेचा मृतदेह उल्हासनगर स्मशानभूमीत दफन. शिवसेना भाजपानं केला होता विरोध. शिळफाटाचे आमदार नितीन देशमुखांच्या मुलावर हल्ला. पृथ्वी नितीन देशमुखला बेदम मारहाण. अकोल्यातल्या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. पुण्यातील येवलेवाडीत काचा फुटल्यानं अपघात. दुर्घटनेत 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू, 2 जण गंभीर.